जे पुस्तक वाचतात त्यांचे मस्तक सशक्त असतात आणि ज्यांचे मस्तक सशक्त असतात ते कोणत्याही आयऱ्या गैऱ्या पुढं नतमस्तक होत नाही. महामानवांचं थोडं जरी सानिध्य लाभलं ना तरी आयुष्याचं सोनं होऊन जातं. एकदा एक भिकारी बस स्टँडवर भीक मागत असतो आणि त्याच बस स्टँडवर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर बसची वाट बघत उभा असतात आणि तो भिकारी भीक मागत मागत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जवळ येतो आणि बाबासाहेबांना भीक मागतो. त्यावेळेस साहेब त्या भिकाऱ्याला म्हणतात की मी तुला भीक द्यायला तयार आहे, पण मी तुला का का भीक द्यायची, त्या बदल्यात तू मला काय देणार आहेस? तो भिकारी म्हणतो की साहेब, माझ्याजवळ तुम्हाला द्यायला काय आहे, माझ्याजवळ तर तुम्हाला द्यायला काहीच नाही. त्यावेळी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर त्या भिकाऱ्याला म्हणतात, जो माणूस जगाला काही देऊ शकत नाही त्या माणसाला इतरांनाही काही मागण्याचा अधिकार नाही. आणि बाबासाहेब हे शब्द त्या भिकाऱ्याला म्हणतात आणि बाबासाहेब बसमध्ये बसून निघून जातात. त्या भिकाऱ्याला वाटतंय की ते जे साहेब होते ते साहेब तर मला बरोबर म्हणले की आपल्याला जर दुसऱ्याला काही आपण देऊ शकत नाही तर आपल्याला मागण्याचा सुद्धा अधिकार नाही, मग मी काय देणार? ते भिकारी रात्रभर हा विचार करतो, आपण लोकांना काय दिलं पाहिजे. त्यावेळेस तो सकाळी सकाळी त्याच बस स्टँडवर तो भिकारी येतो आणि बस स्टँडच्या आजूबाजूला काही फुलाचे झाडं असतात आणि फुलाचे झाडं त्याला दिसतात आणि फुलाचे झाडं दिसल्याबरोबर सर्व ते फुलं तोडतो आणि आपल्या झोळीमध्ये तो फुल टाकतो आणि बस स्टँडला येतो. लोकांनी त्याला ज्यावेळेस भीक दिलं की तो लोकांना झोळीतलं फुल काढायचा आणि तो लोकांना द्यायचा, त्यामुळं त्याला भीक ही जास्त भेटू लागलं. एक एक दीड महिन्यानंतर परत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर त्या बस स्टँडला बसची वाट बघत तिथं उभा असतात. परत तो भिकारी बाबासाहेबाजवळ येतो आणि बाबासाहेबांना भीक मागतो. ज्यावेळेस बाबासाहेबांना तो भीक मागतो, बाबासाहेब खिशामधली चिल्लर अं, काढतात आणि त्या भिकाऱ्याच्या हातात देतात.
आणि भिकाऱ्याच्या हातात दिल्यानंतर तो भिकारी झोळीतून एक फुल काढतो आणि बाबासाहेबांच्या हातात देतो. फुल देतो आणि म्हणतो की साहेब, तुम्ही त्या दिवशी सांगितलं की आपण जर दुसऱ्याला जगाला काही देऊ शकत नाही, दुसऱ्याला जर काही देऊ शकत नाही, आपल्याला मागण्याचा सुद्धा अधिकार नाही. त्यामुळं लोक मला अं, भीक ज्यावेळेस देतात त्या बदल्यात मी त्यांना हे फुल देतो. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर त्या भिकाऱ्याला म्हणतात, हे बघ, तू आता भिकारी राहिला नाहीस, तू एक व्यावसायिक झालास. आणि असं बाबासाहेब एवढं म्हणतात आणि बाबासाहेब बसमध्ये बसून निघून जातात. तो भिकारी विचार करतो, मी भिकारी नाही, मी व्यावसायिक आहे. आणि जोरजोराने त्या बसस्टँडवर ओरडायला लागतो की मी भिकारी नाही, मी एक व्यावसायिक आहे. तो भिकारी त्यानंतर त्या बसस्टँडवर भीक मागताना कधीही दिसत नाही. दोन वर्षानंतर तो भिकारी काही कामानिमित्त दुसऱ्या गावाला त्याला जायचं असतंय म्हणून ते बसस्टँडवर येत आहे आणि त्याच बसस्टँडवर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर बसची वाट बघत उभा असतात. त्यावेळेस तो भिकारी बाबासाहेबांजवळ येतो आणि बाबासाहेबांना म्हणतो की साहेब, तुम्ही मला ओळखलं का? बाबासाहेब त्या भिकाऱ्याला म्हणतात की मी तुम्हाला ओळखत नाही, कदाचित एखाद्या वेळेस आपली भेट झाली असेल. तो भिकारी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना म्हणतो, साहेब, आपली ही तिसरी भेट आहे. सुरुवात सुरुवातीला मी या बसस्टँडवर ज्यावेळेस भीक मागायचो त्यावेळेस तुम्हाला ज्यावेळेस मी भीक मागितली त्यावेळेस तुम्ही मला सांगितलं की आपण जर जगाला काही देऊ देत नसू तर आपल्याला मागण्याचा सुद्धा अधिकार नाही. हे ज्यावेळेस मला तुम्ही सांगितलं त्यावेळेस मला माझं कर्तव्य कळालं. दुसऱ्या वेळेस ज्यावेळेस भेट झाली त्यावेळेस मला तुम्ही माझ्या कर्तव्याची जाणीव करून दिली. तुम्ही म्हणाले की तू एक भिकारी नाहीस, तू एक व्यावसायिक आहेस. आणि आज मी खूप मोठा फुलाचा व्यापारी आहे, मी आज खूप मोठा व्यावसायिक आहे. महामानवांचं थोडं जरी सानिध्य लाभलं ना तरी आयुष्याचं सोनं होऊन जातं. ज्या ज्यांना ज्यांना महामानवांचं सानिध्य लाभलं, त्यांच्या आयुष्याचं सोनं झालं. तुम्ही म्हणताल की आज कुठे आहेत महामानव, आज कुठे आहेत बाबासाहेब, त्यांचं सानिध्य लाभायला आपल्याला कुठे आहेत बाबासाहेब? आज सुद्धा बाबासाहेब आहे, आज सुद्धा बाबासाहेब जिवंत आहे. तुम्ही म्हणता मग कुठं आहे ते बाबासाहेब? पुतळ्यात नाहीत, फोटोत नाहीत, ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आज सुद्धा जिवंत आहेत. ते आहेत पुस्तकामध्ये. म्हणून आपण पुस्तक वाचले पाहिजे. आपल्याला बाबासाहेबांच्या सानिध्यामध्ये राहिल्यासारखं वाटेल आणि आपल्या जीवनाचं सोनं झाल्याशिवाय राहणार नाही. म्हणून आपण पुस्तक वाचले पाहिजे. जे पुस्तक वाचतात त्यांचे मस्तक सशक्त असतात आणि ज्यांचे मस्तक सशक्त असतात ते कोणत्याही आयऱ्या गैऱ्या पुढं नतमस्तक होत नाही.